शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्यांसाठी महत्त्वाची बातमी. वर्षाखेरीस पाऊस धुमाकूळ घालण्याची शक्यता. राज्यातील हवामानात पुन्हा एकदा मोठा बदल. 27 डिसेंबरला वादळी वाऱ्यासह गारपीटचा इशारा. जोरदार पावसासह गारपीट होण्याची शक्यता. 26 ते 28 डिसेंबरला जोरदार पावसाची शक्यता, तर 27 डिसेंबरला वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा. तर दुसरीकडे हवामान विभागाने राज्यात अनेक ठिकाणी गारपीट आणि मुसळधार पावसाचा इशारा दिला. राज्यात पुढील 48 तास महत्त्वाचे. हवामान विभागाने राज्यातील 11 जिल्ह्यांना अतिमुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी. राज्यात जोरदार पावसासह काही ठिकाणी गारपिटीचा इशारा. 26 ते 28 डिसेंबर दरम्यान मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात जोरदार पाऊस. 27 डिसेंबरला वादळी पावसासह गारपिटीचा इशारा. हवामान विभागाच्या माहितीनुसार धुळे, नंदुरबार, जळगाव येलो अलर्ट जारी केला, तर नाशिक, छत्रपती संभाजीनगर येलो अलर्ट जारी. पुणे, नगर, जालना, परभणी अवकाळी पावसाची शक्यता. बीड, अकोला, अमरावती या ठिकाणी येलो अलर्ट जारी. या सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला. दरम्यान आज सकाळपासून राज्यात अनेक ठिकाणी ढगाळ हवामान झाले, तर या हवामानात थंडी जवळपास गायब झाली. शनिवारी पहाटेपर्यंत वादळी पाऊस पूर्वेकडे सरकण्याची शक्यता. त्यामुळे विदर्भातील काही जिल्ह्यात पावसाची शक्यता राहील. या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता. पश्चिम विदर्भ, मराठवाड्यात काही ठिकाणी पावसाची स्थिती कायम राहील. यानंतर रविवारी विदर्भ आणि मराठवाड्यातील काही तुरळक ठिकाणी वगळता राज्यातील बहुतांश भागात हवामान स्थिर राहील आणि सोमवारपासून थंडीत वाढ होण्याची शक्यता. हवामान विभागाने राज्यात अनेक ठिकाणी गारपीट आणि मुसळधार पावसाचा इशारा दिला. राज्यात 27 ते 28 डिसेंबर दरम्यान मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात गारपीट आणि ढगांच्या कडकडासह मुसळधार पाऊस होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आला. त्यामुळे पुढील दिवस नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात आले. ही माहिती, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.